सन्माननीय खासदार अमोलजी शेवाळे साहेबांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करते. खरं तर आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या इतिहासाला आणि महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या राजकारणाला एक कलाटणी देणारा दिवस आहे. आजचा दिवस आपल्या भारतीय संस्कृतीत आणि हिंदू संस्कृतीमध्ये आपण भोगी म्हणून साजरी करतोय आणि या संपूर्ण महाराष्ट्राची भोग संपवण्यासाठी जे मुख्यमंत्री उभे ठाकलेले आहेत ते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली माननीय मिलिंदजी देवरा साहेबांचा प्रवेश या ठिकाणी होतोय. उद्यापासून संक्रांत सुरू होणार आहे आणि इथून पुढे मुंबईमध्ये विरोधी पक्षाच्या लोकांवर संक्रांत येणार आहे. आजचा दिवस हा पानिपतचा शौर्य दिन सुद्धा आहे आणि त्या पानिपतच्या युद्धामध्ये लढलेल्या सर्व मराठा योद्ध्यांना आम्ही या ठिकाणी मानवंदना देतोय. आजचा दिवस हा मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार दिन सुद्धा आहे. या सर्व ऐतिहासिक पार्श्वभूमीवरती आज मी सर्वप्रथम स्वागत करू इच्छिते की ज्यांनी महाराष्ट्राला दाखवलं की अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार होगा, असे कार्यकर्त्यापासून मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलेले. कृपया मीडियाच्या बांधवांना विनंती आहे की आपण खाली बसून घ्यावं. समोरचे जे सर्व फोटोग्राफर्स आहेत आपण खाली बसून घ्या. मीडिया आणि कार्यकर्त्यांनी थोडंसं बाजूला सरकावं आणि समोरच्या कॅमेरामन्सनी खाली बसून घ्यावं अशी आपल्याला विनंती आहे. ज्यांनी महाराष्ट्राला आणि देशाला दाखवून दिलं की अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा बल्कि राजा वही बनेगा जो हकदार होगा, एका कार्यकर्त्यापासून ते मुख्यमंत्री पदापर्यंत झेप घेणारे आणि आजही स्वतःला कार्यकर्ता मुख्यमंत्री समजणारे अनाथांचे नाथ एकनाथ सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं मी मंचावरती हार्दिक स्वागत करते आणि जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया. मुंबईच्या राजकारणाला आणि मुंबईच्या विकासामध्ये मागील 55 वर्षापासून ज्यांनी अप्रतिम असं योगदान दिलं आणि मुंबईतील सर्वात लोकप्रिय अशा राजकीय परिवारांच्या पैकी एक म्हणजे देवरा परिवार. सन्माननीय मुरलीजी देवरा साहेबांचं योगदान एक खासदार म्हणून, एक प्रतिष्ठित व्यापारी म्हणून किंवा एक समाजसेवक म्हणून हे जगाला एक मार्गदर्शन देणारं ठरलं, मानदंड देणारं ठरलं. आज त्यांचे सुपुत्र आणि ज्यांनी वयाच्या अवघ्या 27व्या वर्षी लोकसभा निवडणूक लढवली, ज्यांनी पहिल्याच पदार्पणामध्ये केंद्रीय मंत्र्याचा पराभव करून लोकसभा गाठली, ज्यांनी लोकसभेमध्ये सर्वात तरुण खासदार होण्याचा बहुमान पटकावला, ते सन्माननीय मिलिंदजी देवरा साहेब आज शिवसेनेमध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पदार्पण करत आहेत. खरं तर मुंबईचे खासदार असताना संसदेमध्ये, लोकसभेमध्ये मुंबईचा आवाज बुलंद करण्याचं काम देवरा साहेबांनी केलं. मरीन ड्राईव्हचा विकास असेल, जुन्या इमारतींचा पुनर्विकास असेल, नाल्यांचं रुंदीकरण असेल, या सगळ्या विकास कामांच्यासाठी ते नेहमी आग्रही होते.
जब भी कभी मिलिंद जी देवरा साहब बोलते हैं तो सभी हमारे व्यापारी बांधव सुनते हैं और अभिजनांपासून बहुजनांपर्यंत, एका छोट्याशा खोक्याधारकापासून ते डायमंडच्या व्यापाऱ्यापर्यंत सगळ्यांना सोबत घेऊन चालणारं, सर्व समाज घटकांना सोबत घेऊन चालणारं नेतृत्व म्हणजे मिलिंदजी देवरा साहेब आहेत. ते दक्षिण मुंबई या VIP सह श्रमिक वर्गाचं प्रतिनिधित्व करतात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते अमेरिकेमधल्या बोस्टन विद्यापीठाचे पदवीधर आहेत. अमेरिकेमधल्या बोस्टन विद्यापीठाचे ते पदवीधर आहेत आणि उच्च शिक्षित राजकीय नेते आहेत. असा एक सुसंस्कृत आणि सुशिक्षित चेहरा, जे संरक्षण मंत्रालय समितीचे सदस्य होते, केंद्रीय शहर विकास समितीचे सदस्य होते, संयुक्त कोषाध्यक्ष म्हणून काँग्रेसची जबाबदारी ते पार पाडत आहेत आणि त्याचबरोबर माजी मंत्री म्हणून इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी, शिपिंग या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी योगदान दिलंय. अगर इनकी शख्सियत के बारे में कहना ही होगा तो सिर्फ दो लाइन कहूंगी कि मेरी शख्सियत नहीं किसी तलवार तख्तो ताज की मोहताज. मिलिंद जी देवरा साहब के लिए कि मेरी शख्सियत नहीं किसी तलवारों तख्तो ताज की मोहताज, मैं तो अपने हुनर से लोगों के दिलों पर राज करता हूं. और आज एक ऐसी शख्सियत हमारे शिवसेना में आ रही है. आजच राहुलजी गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेची सुरुवात होतीये, पण तुम्ही अन्याय करताय. न्याय फक्त महाराष्ट्राला एकनाथजी शिंदे साहेब देऊ शकतात, म्हणूनच शिवसेनेचा भगवा झेंडा आज देवरासाहेब खांद्यावर घेत आहेत. ज्या काँग्रेसनी 22 जानेवारीला रामजन्मभूमीचं उद्घाटन होत आहे, रामलल्ला विराजमान होत आहेत, पण रामजन्मभूमीच्या उद्घाटनाचं आमंत्रण ज्या काँग्रेसनी नाकारलं, त्या काँग्रेसला नकार देऊन देवरासाहेब आज इथे येत आहेत आणि सांगतायत की जो राम का नहीं वो किसी काम का नहीं.